Hi family, good morning Ovi.
Good morning.
आणि आज आहे दोन एप्रिल आणि ओवीची शाळा चालू झाली आहे. ओवी, एप्रिल फुल तर नाही करत आहेस ना तू?
नाही,
काल केलं ना.
हां, नाही का?
इलेक्शन.
चालेल, मला सांगेल चल शाळेत घेऊन आणि कळावं सुट्टी आहे.
नाही नाही,
नाही नाही ना? पण जुने कपडे, जुने बूट,
अजून नाही दिलंय ना मी.
जुनी पाण्याची बॉटल नाही?
नाही, ही प्रथाची आता ही माझी.
कुठली ही तुला आणि प्रथाला कुठली?
हे आता प्रथाला ही.
प्रथा का शाळेत जाणार आहे?
पण मोठी झाल्यावर जाईल ना.
तेच तर.
काल काय केलं एप्रिल फुल?
काल तिने काय केलं, प्रथा झोपली होती झोळीत ना, ही
हां.
ती उठली.
नाही, ही खाली आली. तर म्हटलं बाबू आज एप्रिल फुल आहे ना ग तुझं.
नाही बघ ना, मी आधी तर प्रथा बोल दीदी, मग आज उद्या झेपली फुले ना.
तसं नाही तसं नाही. तर मी काय सांगितलं, आज एप्रिल फुल आहे. मग हिने चाचीला वर फोन करून सांगितलं, चाची वर होती ना, अं, चाची प्रथा उठली आणि नुसती रडते रडते रडते, तू लवकर ये पटकन ये पटका ग, तू फोन ठेवशील तर मी येईल ना, ती सांगते. तर ती एवढी धावधाव करतात, हे मस्त खेळते प्रथा जोडीच्या, ती एप्रिल फुल असं झालं ते.
हो का ओवी? ओवी, मग आता बुक्स कुठे आहे शाळेची?
मी नवीन आणले, टेक्स्ट बुक नाही मिळाले आज.
ती नाही नाही ना अजून? बॅग दाखव, बॅग दाखव कशी नवीन बॅग.
पण हे
अशी
वा वा,
हे म- अस- आता मी ना न- लांबे बुक्स घेतले.
ही बॅग कुठून आणली?
मला नाही माहित.
थायलंड वरून आणलंय ना ती,
कोणी आणली?
दुबई ना.
दुबई का थायलंड, मम्माने
बाबा नाही,
नाही, मम्माने आणली.
मम्माने आणलंय.
बाबा बाबा नाही.
बा नाही, मम्माने आणली. तुमच्या घरात पण असं असेल ना, जे बाबाची बाजू घेत असेल मूल, मम्माने आणली तरी सांगेल बाबाने आणली, हा ना?
हो ही ना खरंच मम्मा सांगते तरी पण बाबा.
किती वाजले? नऊ वीस झाले. चलो चलो चलो.
बाबा लवकर चल, बॅग बॅग चल भारी आणि
अरे बॅग असं चल. आज मैत्रिणी नाही मिळत ना, सुट्टीवर आहेत.
हो का?
Bye Ovi, all the best Sono,
Bye, thank you.
bye bye.
ठीक.
Ovi, आज काय अभ्यास नसणार, आज मज्जा फक्त. ओवी ऐक ना, ऐक तर, नवीन वर्ग, नवीन फ्रेंड, मज्जा ही मज्जा.
नाही फ्रेंड आहे
नाही नवीन असतील ना कोणीतरी आला असेल ना नवीन.
हा, नवीन लोक आले कोणतरी.
बाय, दुपारी भेटूया, बाय. हाय फॅमिली, तर ओवीला सोडून आलेलो आहे आणि ही माझ्यासोबत कोण आहे बघा. ही कोण आहे सांग बरं, कोण आहे ही? कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे? प्रथा. आणि कोण आला? वाव, पार्सल आलेलं आहे. का पार्सल आलेलं आहे सांग बरं?
ओके,
ठेव इथेच प्रतीक. आणि पार्सल हा माझा किचन मध्ये ठेव.
ते थंड झालंय, थंड होईल.
पार्सल आलेलं आहे कारण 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 आमचा नवलेश आलेला आहे खूप दिवसानंतर आणि म्हणून नवलेशसाठी आहे आज पार्टी. त्याला विचारलं काय खाणार, तर नवलेश बोला चायनीज खाणार, म्हणून चायनीज फूड मागवलाय. खूप दिवसांनी नवलेश आलाय आज.
अं, कालच्या व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल नवलेशला चारच्या व्हिडिओत. आणि आता रोहन्स व्लॉग रेग्युलर सुरू झालेले आहेत, हम्म, तर रोज बघायला विसरू नका. बरोबर का चूक? बोल बरोबर, बोल बरोबर बोल. बाबांना पाहिजे ना इथे वरती. अरे, काय झालं, काय झालं? अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. आ. नाही नो, बस. अरे बस रे. दीदी येईल बा आता, दीदी येईल थोड्या वेळात. आणि आता आम्ही नवलेशला पण बोलवतो आणि करूया पार्टी.
वा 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 वा.
बघा केस, बापरे.
आणि याला ओळखलात का मंडळी? हा आहे यश. आणि तेव्हा मॅच्युअर नव्हता, आता आता जाम मॅच्युअर झालाय,
कुर्ले केस कुठे ते कुर्ले केस कुठे गेले? कुर्ले केस
आपले
एकदम हिरो आहे भाई. तुम्हाला मी बोललो होतो ना, काय काम असलं तर यश पण येतो.
थोडेसे मला केस उधारी एवढे केस होते थोडे दे, एवढे केस तर काय दादा?
<laughs> चिपका दे जरा.
यश ये, यश बघू इकडे इकडे ये.
घे ना, हे बघ काय हँडसम वाटतो एकदम.
वा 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 वा.
तर नवलेश आपला आलेला आहे आता.
अभी जवान हो गया क्या?
वेडी घातली तर चालेल.
हाय
हाय फॅमिली,
काय तू
हाय फॅमिली, चालू पण झाला हाय फॅमिली.
उद्या पण दिसणार आहे नवलेश उद्या.
हो,
आणि मंडळी आपला एक वार्षिक अ, कार्यक्रम असतो तो आहे. काय असेल कमेंट करून सांगा. उद्या सकाळी व्हिडिओ बघायला विसरू नका, व्हिडिओ बघायला विसरू नका.
समजलं असेल तुम्हाला.
ओके, तर आता नवलेशने डिमांड केली होती चायनीज खायचं म्हणून चायनीजचा बंदोबस्त केला या स्थानापन्न व्हा.
पार्टी चला.
आणि तू, आणि तुम्हाला माहितीये का किती मॅच्युअर झालाय, शाकाहारी झाला माणूस.
शाकाहारी झालाय.
रोज नॉनव्हेज लागायचं, मच्छी लागायची, तो माणूस आता नॉनव्हेज खात नाही.
डब्बामध्ये रोज कोळंबी आणायचं.
व्हेजिटेरियन.
का पण का असं अचानक का रे?
असा सोडलाय.
नाही काय कारण काय? गर्लफ्रेंडनी सांगितलं?
नाही नाही, असा सोडलाय.
बायको पाहिजे
बायकोने बोलला असेल.
हा.
नाही नाही रे.
मागच्या वेळेला अचानक सोडून गेला तेव्हा मी बोललो होतो का मॅच्युरिटी नाही, पण आता मॅच्युअर झालं एकदम, लग्नासाठी तयार.
जिम्मेदारी जिम्मेदारी
<laughs> लग्नासाठी तयार आहे नवलेश, तयार आहे ना तो लग्नासाठी?
हा?
ए, तुझी आजी बरी आहे का रे?
हो सगळं बरं बरं.
आई बाबा बरे आहेत ना?
मग तू जेवतो का?
नाही नाही, आलो जेवण आलो मी.
जेव ना आजचा दिवस.
तू नॉनव्हेज
पक्का?
हो.
नॉनव्हेज सोडलं तू? येस.
नॉनव्हेज सोडलं, व्हेज झाला तो.
अरे तू कसला मच्छीमार माणूस आहे.
आणि जेवून पण आलाय तू.
आता बोटीवर जातो की नाही? चला आपण एकदा येऊ परत. चला, मस्त मजा येईल.
बस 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 बसून घे.
बस रे बस.
रात्री गेलो होतो ना आपण रात्री.
जेवत नाही तर काय झालं, बस ना.
काही काम असलं तर यशला बोलवतो आम्ही.
हा.
आणि आता सुनील बस बस बस, जायचंय ना तुला, निघायचंय त्यांना.
हा,
ए चला आण प्रतीक नवलेशसाठी खास. नवलेश, मग गावात कसं होतं वातावरण, कसं आहे गावात?
आ जाओ आ जाओ, आज पार्टी करेंगे. मस्त वातावरण थंड होतं, म्हणजे मार्च मध्ये थंडच असतं गावामध्ये.
हा हा,
दुपारी थोडं गरम व्हायचं, सकाळी मस्त थंड.
मग होळीला काय केलं?
होळीला खेळला, होळी जास्त नाही खेळला. गाव नाही, गावाला तीन दिवस होळी राहतो
भांग नाही नाही पिली?
अ, हो, हो.
कंटिन्यू. म्हणजे ज्या दिवशी चौदाला होतं ना होळी, चौदा पंधरा सोळा आणि सोळा तारखेला मला निघायचं होतं.
हा,
सगळे गाडी बंद, कसं काय करणार मग, बाईक घेऊन निघाला, काय करणार, दोन ट्रिप मारला मग. एक
काळा झाला पण का रे?
सावळा पडला पण भांग पिलीस का?
काळा तर झालं सोळा. नाही नाही नाही, भांग पित नाही.
नक्की गावात पितात?
गावात पितात ना, भांग पितात आणि अजून गरम थंड सगळं पितात.
ए, ते भाग भाग बोलतात ते कशाची बनवतात रे? त्यांना नशा येते तर
ते आपलं काय कसलं असतं पोळी ना,
सफेद कसं असते ते
भांगच्या गोळ्या असतात ना त्या?
भांगच्या गोळ्या असतात आणि दुधामध्ये मिक्स करतात, साखर टाकतात, काय काय टाकतात.
काय असते भांग म्हणजे वनस्पती असते का?
हा, एक पान असतं,
हा, या ह्याला जास्त माहिती असेल.
पानामध्ये याला जास्त माहिती आहे.
त्याला पिसतात.
याला कसं माहिती
तू पितो?
पियालं होतं एकदा
होता
प्यायला होता म्हणजे याला
होळीमध्ये.
सर्व करतो.
जास्त नॉलेज आहे.
हा
भांग दुध दुधामध्ये टाकतात.
हा, दुधामध्ये टाकतात ते. त्याला पिसून एकदम असा गोळी करतात.
हा,
मग त्याला नंतर बनवताना ना एकदम पिसतात त्याच्यावर, त्याला दूधमध्ये मसाला मसाला बनवून एकदम दूधमध्ये टाकून मिक्स करतात.
आणि ड्रायफ्रूट ड्रायफ्रूट सगळं टाकतात मस्त.
आणि त्याच्यामध्ये जेवढा जास्त गोड टाकला तेवढा जास्त चढते.
आणि जे बोलला चढला तर एकदा हसला तर हसत राहणार, रडला तर रडत राहणार, असं ऐकलंय मी, म्हणून मी पित नाही.
रडला तर रडला. नाही करत.
मग तू पिऊन बघायची ना.
नाही पित कधी मी. तुला काय झाला बिला तर काय करणार?
तू पिलाय रे यस?
तू पिलाय?
पिलाय?
बापरे, तू सब काम करके छोड़ दिया है, रिटायरमेंट आहे.
उज्जैनला लाईफ में सब ट्राय करने का.
कधी कधी पिलाय?
आता आता पितो का?
उज्जैनला, उज्जैन आहे, उज्जैनला, उज्जैनला गेलो तेव्हा
आता प्यायचं पण सोडला नाही? नॉनव्हेज सोडलं, प्यायचं पण सोडलं.
सर्व.
कोणी मुलगी असेल तर सांगा यासाठी, तयार आहे आता.
आहे ऑलरेडी.
आज- आहे असा
मुलगा ऐकला तर मारेल यशला.
नक्की आहे का?
हो मग?
नाही तर आहेत बघ कॅन्डिडेट, येतील लगेच. सुनील, तरी तुझ्या गुड न्यूज साठी जाम कमेंट येतात, पण तो सांगतच नाही. तर आता आम्ही काय करू?
नाही सांगेल आता.
आता ऐक ऐक, माझं असतं तर मी सांगेल, तुझं असतं तू सांगेल.
येईल येईल लवकरच.
मी सांगेल
आता हा जिथपर्यंत स्वतः बोलत नाही आपण काय बोलणार?
लवकरच सांगेल.
कधी डेट वेट सांगून टाक.
सांगेल लवकरच.
नाही, डेट वेट सांगून टाक, भरपूर कमेंट येतोय.
डेट
बघ, मे मध्ये आम्ही नाही आहेत, मे मध्ये पूर्ण महिना आमचा बाहेर आहे, एप्रिलमध्ये आहोत.
एप्रिल मध्ये सांगून टाक, एप्रिलच्या लास्ट एंडिंग मध्ये सांगून टाक.
नक्की लवकर सांगेल पण.
पुण्याच्या प्रोग्रामला ज्या भेटतील ना अठ्ठावीस एप्रिलला सोहळा आनंदाचा, तर सुनीलला पकडा आणि सगळ्यांनी विचारा काय गुड न्यूज आहे.
हा,
हजार बाराशे सगळ्या लेडीज असतील, तुला विचारणार पक्का, लक्षात ठेव.
मी मास्क लावून येते.
ते मास्क लावू की काय आवाजावर ओळखणार.
<laughs> तुझी पर्सनॅलिटी अशी आहे, तुला कसं म्हणून ओळखतील लोक.
मग काय,
हा नवलेश,
सेठ आज खास खातेदारी कर.
डायरेक्ट घेऊन ये सगळा.
बस बस. हा घे ना, आण ना, आण आण.
टोपी लेके आ जाओ डायरेक्ट.
तू चायनीज खातोय, बस ना, कशाला थोडा राईस खा, राईस राईस.
नाही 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 खात नाही.
वाईट वाईट वाईट.
अरे लाजतो कशाला?
फक्त शेजवान टाक आणि खा.
बाप हे बघा, हे भारी आहे.
हे बघ सगळा स्टॉक मागवलाय नवलेश, आज खुश. ठेव.
भरपूर स्टॉक आहे का?
खूप स्टॉक आहे, कमी पडलं.
भरपूर स्टॉक आहे, कमी नाही पडला पाहिजे.
कमी नाही पडत,
माझं एक तत्व आहे, उरलं तर चालेल पण कमी नाही पडलं पाहिजे.
कमी नाही पडलं पाहिजे.
हा हो, काढा सगळे पदार्थ.
आ जाओ, दिखा देंगे.
आ जाओ. कल्याणी किती वाजता येणार आहे?
येईल आता. चिकन एम आर म्हणजे मंचुरियन राईस.
मंचुरियन राईस.
हां, ग्रेव्ही आहे, ग्रेव्ही.
नंतर काय नाही द्यायला मग
बस ना, थोडा राईस तर खा, लॉलीपॉप तर खाशील.
नाही नाही नाही, नॉनव्हेज
लॉलीपॉप नसेल तर काय व्हेज
ए एक मिनिट थांब. हा तुला खाली काय बोलला?
खातो बोलला मला. चालू केला.
ए नाही नाही, अरे मस्ती करणार त्याची.
अरे बस ना, बस ना, लाजू नको, बस.
खात असेल तर खा.
नाही खात, खात तर लागलो जास्त.
आज आमचं शूटिंग आहे ना, त्यासाठी यश चाललाय सुनील सोबत. प्रत्येक ग्रेव्हीसाठी आणि काहीतरी सगळं ग्रेव्ही ह्याच्यातच दिलं ना त्यांनी.
हो, ग्रेव्ही चार आहे.
अच्छा, एकामध्ये मंचुरियन असेल आणि एकामध्ये ट्रिपल काय असते ते, what ever. दोन लागतील ना? हा एक चालेल सर.
हे घ्यायला आई घ्यायला
हां चला बसा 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 बसा.
चलो आ जाओ,
गागाड का गागाड.
हा आईला पण बोलव, आईला पण बोलव. चला आई आणि प्रतीक पण बसलेले.
चला काढा.
आता खोला एक एक करून. नवलेश, नवलेशला तू नको खोलूस, थांब, तुला दाखवणार सगळे.
नाही, हा तेच ते बरोबर आहे.
तुझा आजचा दिवस तुझा आहे ना.
हा
काय काय पहिला तर स्टार्टरनी सुरुवात करूया.
ताट ताट तर घेऊ.
नवलेश स्टार्टरनी सुरुवात करूया.
हा वा, लॉलीपॉप वा.
नवलेश
लॉलीपॉप गाणं कसं?
मिस करत असेल ना तू? एक गाणं आपलं काय लॉलीपॉपचा?
Lollipop lollipop.
Lollipop लागेल हो.
हा, हे काय प्रतीक?
हे आहे मंचुरियन राईस.
मंचुरियन राईस आणि ट्रिपल राईस मागवला होता.
थोडंसं बस बस, नंतर बघ.
चिकन. हां, हे काय
चिकन ट्रिपल राईस आहे.
ये प्रथा
प्रथा पाहिली. कल्याणी कुठे आहे रे प्रतीक?
उचलत नाही पण हे झालं.
निघाली असेल.
हे काय ट्रिपल राईस?
हे ट्रिपल राईस.
मिक्स कशाला करतो त्याच्यातच?
बस बस बस, जाऊ दे.
दोन्हीचा फ्लेवर वेगळा आहे ना.
हा, जाऊ दे.
घ्या, काय ज्याला लागेल त्याने घ्या. घ्या, उचला, उठाव, सब तुम्हारे लिए.
हा, तुमचं तुम्ही घ्या पाहिजे ते. नाही, मला नको.
ए, आईला वाईट आहे.
आई लॉलीपॉप घे ना.
आई तू वाईट घे.
थोडासा असा अगदी नावापुरता.
आई वाईट घे.
हो, थोडासा टाक.
एक अजून आहे, नूडल्स पण होते.
हे बघ इथे.
आहेत ना? हां, कल्याणीला नूडल्स आवडतात ना? अरे काय आवडते?
नूडल्स.
नूडल्स.
नुसतं फोन के म्हणे आणि तो वापस मला.
मच्छीवाल्याचा पोरगा तू शाकाहारी होऊन बसलाय, काय बोलू तुला?
मस्त आहे.
हा,
काहीतरी कारण असेल, गर्लफ्रेंड बोलली असेल त्याला.
पेपर स्टोरला
अशी तू सोडणारच नाही, तुला ओळखतो मी बरोबर.
नाही नाही, आता सोडलं.
काय तर आहे.
त्या दिवशी पण शूटिंगसाठी आला होता, पण त्या दिवशी पण नॉनव्हेज होता ना शूटिंगमध्ये?
हा, खाल्लं नाही ना.
नाही ना खाल्लं नाही.
किती वेळ लागेल?
आणि हे आहेत ट्रिपल. अरे हे ग्रेव्ही घ्या ना. ते एकामध्ये मंचुरियन आहे, एकामध्ये ट्रिपल आहे. बघ कुठलं कुठलं आहे ते.
सेम आहे. हो, हे वेगळं.
वेगळं आहे बघ.
काय ते?
नॉलेज उठा.
काय
हे हे ट्रिपल की घेऊया. ठीक आहे. आणि मंचुरियन
मी देतो थांब तुला. हा, ओहो,
हा, बस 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 बस.
घे घे ना, घे ना. लागला तर घे, तुझ्या पुढ्यातच आहे. पहिल्यांदा चायनीज पार्टी का रे तुमच्यासोबत?
नाही, पहिले केलं होतं ना आपण.
कधी रे?
एकदा सेटच्या काहीतरी होता काहीतरी.
पण ती व्हेज होती, व्हेज होती.
हा हा, व्हेज होतं, व्हेजच्या दिवस होता.
व्हेज सेटचा चायनीज व्हेज
ते हे प्रथाचा बड्डे होता प्रथाचा.
कोणाच्या?
प्रथाचा.
हा, तेव्हा केलं होतं.
सुनीलचा आवडतं ना चायनीज आणि साऊथ इंडियन फेवरेट.
लॉलीपॉप मस्त आहेत ना?
मस्त आहे, कुरकुरीत.
चांगले बघू कसे.
एक नंबर.
अरे लॉलीपॉपचं खा, खा ना.
नाही
वरचा का फक्त कुरकुरीत?
हा,
हम्म, वरचा कुरकुरीत शाकाहारी आहे. खा. खात असेल तुम्हाला तर विश्वास नाही मग.
नाही.
सुनीलला बोलला ना, तुला बोलला ना खातो असं.
लपून लपून खात असेल,
तेवढा खाणारा पोरगा तू का बंद केलं रे?
परत चालू करा म्हणा.
खाते तू शंभर टक्के.
खात असेल.
तो मच्छीवाला तो खाणार नाही असं त्याचा.
व्हिडिओ बंद करू का मग? खाशील नक्की?
नाही, मला शांत वाटत होता.
मॅच्युअर झालाय तो आता, लग्नाला तयार झालाय तो आता.
खूप शांत आहे, खूप शांत आहे.
वय किती आलं आहे? किती वय? Twenty one. हा, लग्न करणार.
एकवीस वर्षाचा अजून.
मग अजून चार पाच वर्ष नाही लग्न करू शकत तो.
तुमच्या ते लग्न लवकर लग्न होतात ना?
नाही, आमच्याकडे झालं असतं तर झालं असतं लग्न.
हा,
का तुमच्या लोक होता?
आमच्या लवकर होतात ना.
हा,
आमच्याकडे कसं गोना व्हायचं पहिले, आता नाही. आता तर बुकिंग पहिले, बुकिंग फिर कन्फर्म करो.
बुकिंग बुकिंग
गौना कधी होतं?
म्हणजे लग्न झालं ना, समजा मी लहान आहे, म्हणजे अठरा वर्षाचा आहे किंवा एकोणीस वर्षाचा आहे, तर तीन चार वर्षानंतर गौना.
हम्म. हं.
कुठे तुझा गोळा झाला का?
हम्म.
नाही ना?
गौना पण नाही झाला, लग्न लग्न पण नाही झालं, अजून बाकी आहे.
तुझा पण कोणा होणार?
बाकी आहे. त्याची गुड न्यूज काय ती माहिती नाही ना अजून, सांगणार आहे तो बाकी
कधी सांगणार?
लवकर.
लवकरच.
लवकर.
लवकर लवकर कधी येणार लवकर?
तेच तर
एक एकाने कमेंट केलं होता की लवकर सांगत नाही काय रे सुनील.
आता तोच बोलतो ना लवकरच, आपण काय बोलणार त्याच्या पुढे?
नवले, तुझ्या लग्नाची वर्ष आली खरं सांग.
हम्म. माझ्या बघा, माझ्या लग्न दोन हजार दहाला झालं आणि गौना दोन हजार चौदाला.
हम्म.
दहा
आता मजा किती वर्ष झाले?
आम्ही
चौदा,
पंधरा वर्ष.
आम्ही पकडायचं का पण पकडायचं आम्ही काय?
चौदा पकडायच्या, चौदा म्हणजे मेन चौदा, चौदा पासून माझ्या घरी आले ना बायको.
म्हणजे गवना झाला का बायको घेऊन जायचे आणि त्याच्या आधी माहेरी राहील.
हो, तिकडेच राहायचं. हा,
तसं नाही, गोवणा म्हणायला का माहेर ठेवायची एक वर्षभर.
लग्न झालं ना आहे की माझ्या घरी ना दोन चार दिवसासाठी आणि मग ते तिच्या घरी जाणार.
हा हा, एक वर्षभर.
नाही, जोपर्यंत गौना होत नाही तोपर्यंत. मग चार वर्ष, मग चार वर्षानंतर माझ्या गौना झाला.
किती पण चार वर्ष, पाच वर्ष, चार वर्ष.
हं.
मग तू फोनवर बोलायचा? चार वर्ष काय करायचं तू?
बरोबर बोलायचं. हा.
उत्तर मला एक होत प्रश्नाचा, बायको लग्नाच्या वेळी नाबालिक होती का बालिक होती?
हम्म. म्हणजे छोटी वयानी अठरा वर्षापेक्षा.
हा.
हा, वय वयाने वयाने अठरा होती.
नाही, बालिक बालिक होती. हो, अठरा, आता अठरा एकोणीस
आता पण तेवढी वाटते ना ती लहान.
आता तुमच्या इथे पण लग्न अठराच्या नंतरच होतात ना?
एकवीस नंतर. हा, पहिले लहान व्हायचे म्हणून लव- गौणाचे सिस्टम होता.
पहिले खूप लहान वयात व्हायचे ना,
आता नाही, आता डायरेक्ट दोन्ही एकत्र, गौणा लग्न सगळं एकत्र होऊन जातं.
आता गौना नाही होत. तुला माहिती आहे प्रदीप, बिहारचं सगळ्यात फेमस खाण्यामध्ये काय? मटन भात.
मी अजून बघितलं चुस्ता चुस्ता का चुस्ता
ते चुस्ता होते मटन भात ना तुमच्या इथे जास्त खातात ना?
हो, खस्सी, खस्सी का म्हणतात
सुनील, तू लग्नात काय ठेवणार आहे मेनू? काय विचार केलास का जेव्हा पण लग्न करशील तेव्हा?
ते लोक ठेवणार ना.
हा, अच्छा, मुलीकडची ठेवतील.
त्याला पाठवणार. हा,
हो.
हा, तर आदल्या दिवशी आपल्याला आपल्याकडे
खर्च देणार ना तू आता
हो, आपण द्या ना.
रिसेप्शन.
लग्नात ते लोक ठेवतील. हळद हळद आमच्या इथे.
तर सुनीलची गुड न्यूज काय कमेंट करून सांगा तुम्ही, काय वाटते तुम्हाला, आणि हा कशामुळे शाकाहारी झालाय ते पण सांगा कमेंट करून. दिसतो तर हँडसम रे एकदम, मॉडेल,
तो साऊथ पिक्चर मध्ये तो सुपरस्टार वाटेल तो कन्न कुठला तो कन्नड नाही आता वाटत हा तमिळ तमिळ सुपरस्टार वाटेल.
तमिळ तमिळ सुपरस्टार.
जीन्स भारी रे, बॅगी काय भारी.
Bell bottom.
अपनी झलक सबसे अलग क्या यश?
बरोबर.
सेट चिकन चिली खोलायची.
मी इथं काय बनवून खाल्ली?
काय माणूस आहे रे तू खरंच. स्टार्टर आणलाय तर घ्या तर खरा.
ये देखो, मेन स्टार्टर तो इधर है.
हे बघ सगळं आहे.
क्या सेट
नवलेशसाठी सगळं मी आवडीचं मागवलं. क्या सेट ऐसे करताय तुम?
मी सकाळीच नाही.
कैसे? एसी ए एसी चालू आहे, पंखा चालू आहे, बघ घाम निघतोय.
मतलब सेट ने दे दिया. आणि घाम.
नवलेश हॅपी ना?
हाँ, मस्त. और क्या पार्टी हो सकती है इससे अच्छा?
मला कांदा असेल तर दे आता. एखाद दोन. हा बस. कांदा कांदा हा बस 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 बस. कांदा तर टाकला पण नाही.
आणि रंजिता ठाण्याला आहे, घरी आपला शूट होते काही स्टार सोबत, तुम्हाला बघायला मिळेल लवकरच. आणि अठ्ठावीस एप्रिलला सोहळा आनंदाचा पुण्यामध्ये होतोय, कोथरूडला यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये. तर सगळ्यांनी यायचं आहे,
बस.
फ्री एंट्री आहे, ओनली लेडीज. ओके,
आम्ही आम्ही बाहेर.
आपण बॅकस्टेजला असणार ना.
ओके ओके.
आणि खूप मोठे खूप मोठे मोठे स्टार्स आहेत यावेळेला.
व्हॉलंटियर.
तर स्टार्स कोण आहे ते तुम्हाला हळूहळू कळत जाईलच, पण त्यांना भेटण्यासाठी नक्की या, है ना?
आवाजून या.
आवर्जून या.
धमाल करो. एक गाना सेट का और मेरा दोनों मिक्स है, स्टेज पे मालूम पड़ेगा.
क्या
डॅन्स.
डान्स करणार तुम्ही?
मग
वा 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 वा.
तुम्हाला अलाउड नाही मिळत.
हाँ
नंतर करू संपल्यावर.
प्रोग्राम संपला का सगळ्यांना थांबवतो मी, मग नाचा.
हा हा बरोबर.
Mix dance.
लगावले तू लिपस्टिक?
नहीं, वो तो अभी बच्चे
हाँ,
तुला
खेलते हैं, हम तो बड़े हैं.
अब बड़ा है क्या?
अब अब थोड़ा और राजा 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 कलेजे में
ऊपर
मग तेव्हा सुनीलला पण यायला लागेल त्याच्यात.
समा.
सगळे मिक्स असेल ना आपण ते.
वो तो रहेगा इस में.
सुनील मास्क लावून येणार आहे. लेडीज सगळे विचारतील ना
का?
सगळे मास नसते
तुझी गुड न्यूज काय आहे, त्यासाठी
हा हा सुनीलला सगळं होतील.
हा सुनील काय आहे?
हेल्मेट घालूनच येतो.
हेल्मेट घालून ये. हा ते बरं आहे.
नाही का बाबूराव?
त्याच्या आधी सांगून टाक.
काय पण झालं नाही ना, आवाज नाही ओळखणार.
आता मी प्रथाला घेऊन येतो. हा चल चल चलो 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 चलो.
हो
ए आली आली, टाळ्या वाजवा प्रथासाठी, टाळ्या वाजवा. ये ए, लाजली लाजली, थोडी थोडी फुडी स्पॅम. चलो ये ना बाबा आहेत बघ, हिला पण दे लॉलीपॉप दे. खाते का ही लॉलीपॉप?
हो सगळं खाते.
खाते प्रथा?
सगळं खाते, सगळं खाते. अबे
दे ते तिच्या हातात दे. नाही खाल्लं तर तू खा.
लॉलीपॉप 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 लॉलीपॉप.
ए घे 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 खा, तुला आवडतो ना? नाही काय असते, याला कुठे घाबरते?
वाट बघ.
दादा आहे हा बघा, दादा आहे. प्रथा आहे बघ, हा कोण आहे सांग. मामा बोल, मामा बोल, मामा बोल. हा दादा, आजी, बाबा आणि हा दादा.
दादा कुठे?
दादा आहे दादा.
मी मोठं खातो.
बघत पण नाही.
जा दादाकडे जा. नाही लास्ट.
लाजते.
ए चिकट चिकट ए चिकटली बाबांना. तुला काय खायचंय सोनू? तुला काय
चिकन लॉलीपॉप.
नाही खाण्याचा आपला संबंध नाही का?
का लाजतेस तू बाबू? काहे लाज रहे हो तुम? का हे पती कुठे गेला का सुनो? अच्छा आहे का? आणि रंजिता कुठे आपली? रंजिता आहे? दाखव मला ह्याच्यामध्ये. हम रंजिता कुठे आहे दाखव. हा रे. आणि रोहन? <laughs> दीदी हा तू लाजते कशाला पण? बोल ना सगळ्यांशी.
सुनील दादा आहे का इथे? सुनील दादा कुठे आहे?
सुनील दादा आहे? सुनील दादा.
त्यांना ओळखतो
हम्म नवलेश मामा
काय?
आणि आजी, आजीची भाजी. आज आजीच्या जेवणाला सुट्टी.
आराम.
आणि कोण आलं, कोण आलं रे बाबू?
बापरे, मला बघितलं तुम्हाला.
आई आई बोला. चल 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 कल्याणी चालली नाही येत आहे.
आता मध्येच मध्ये
जा कल्याणी, बाय मामा, बाय.
हे कोणी दिलं तुला? बाय बाय, मी चालली, बाय. हा जाते ना जाते.
कल्याणी पाहुणा आलाय.
हा अरे बापरे, पाहुण्याची सोय केली की नाही?
नाही, पाहुणा शाकाहारी जेवून आलाय.
शाकाहारी झाला आता.
शाकाहारी का?
पाहुणा शाकाहारी झाला आता.
का रे शाकाहारी?
असं गर्लफ्रेंड गर्लफ्रेंडनी सांगितलं.
असंच
हेच बघ ना.
केसाची शाई जरा बदलली आहे.
हा केस बरा हिरो बाबा. आता जा ना कल्याणी, तू चाललीस ना? बाय कल्याणी, बाय. जा तुझा तुझा तुझा. राग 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 आला, राग आला.
बाय बाय बाबू, बाय.
राग आलाय.
नाही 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 जात. ये ये कल्याणी, ये, नको जाऊ, ये. नाही जात, ये ये. अरे माझ्या बाबू, ये ये. आता आता माझ्या बघा बाबू, तुला राग कसा येतो? राग कसा येतो?
राग कसा येतो दाखव, दाखव कसा येतो राग.
दाखव दाखव. प्रथाला राग आला.
याला घेऊन नाच ना राणू, राणू याला नाच राणू.
दादा राग कसा येतो ग?
राग कसा येतो तुला सुरू? अय बाबू माझ्याकडे बघ ना, इथे बघ, माझ्याकडे बघ. तुला राग कसा येतो? नाही.
आता ती कोणची होईल,
आता आई आले ना.
आता आई आली.
आता कोणचीच नाही होणार ती.
राग कसा
चल सोड सोड,
चला तुम्ही निघा निघा.
येतो दाखव.
चला सोडूया तुम्ही.
ओके बाय बाय.
पोळीला पण आणायची आहे ना?
चांगलं शूटिंग करा छानपैकी.
हा यश ते करा.
Bye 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 bye.
Bye.
मगाशी तर घाबरत होती त्याला, आता बाय करते.
थोडं असलं खा ना.
खाईन नंतर. आता ओवी पण येईल ना
हा
मी तिकडे नेऊन ठेवू.
पंधरा मिनिटात, ओवी पण येईल ना.
बाबा, हे इथे का लागला डोळाला? डोळा कुठे सोडला?
दाखव दाखव का, दाखव कुठे का?
दाखव बाबा ना, हा कुठे झाला वरती ते बघ. हा इथे नख लावलं असेल.
काय ना काय करतीच असते. तिचंच नख मारलंय तिने
तू जेवली का? ना जेवली का? नो. आंघोळ केलीस का काय?
ना. आज केली.
आज कोणी आंघोळ घातलाय तुला?
आज दीदी लवकर गेली ना सकाळी.
परफ्यूम मारला वास येतो.
हो का? बघू.
फुसफुस मारलाय.
वाव. आता जा, आता जा सांगते मला खोटी पोरगी.
या ढुम. लात लात मार, लात मार. या ढुम. लात मार, मार ना, मार मार. या ढुम.
आला आला, परत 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 आला आला परत. मार, लात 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 मार.
तर मंडळी, आजच्यासाठी बस इतकंच. आता मी करतो एडिट व्हिडिओ आणि आता वाजले सव्वा दोन. चार वाजता तुम्हाला बघायला मिळेलच आजचा व्हिडिओ. तर कोणाला ट्रिप जर बुक करायची असेल तर सिंगापूर, मलेशिया, थायलंड तीन मेला आहे. युरोप आपली फुल झाली मेची, आता पुढची युरोप आहे सप्टेंबरमध्ये आणि दुबई आहे सतरा जूनला. खास प्रतीकच्या डिमांडवरून दुबई ट्रिप लॉन्च केले. त्याचं म्हणणं आहे स्वस्तमध्ये पाहिजे आणि सगळ्या गोष्टी पाहिजे. मग फेरारी वर्ल्ड पण आहे त्याच्यात, त्याच्यात सी वर्ल्ड पण आहे आणि फक्त ऐंशी हजाराच्या खाली किंमत आहे त्याची. तर बुक करायची असेल जूनमधली दुबई तर कॉन्टॅक्ट करा nine one seven zero seven zero three nine seven झिरोवर WhatsApp किंवा कॉल करा. ओके, तर भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता आमच्या वार्षिक जो प्रोग्राम असतो त्यासोबत. कुठलाही तुम्ही गेस करा. Till then bye bye.
bye.